नमस्कार मंडळी, तर आज असा घोडेमुखाची जत्रा. चला तर जाऊया घोडेमुखाच्या जत्रेक. तर मंडळी, मी, बल्ली, शिवा आणि यश इलो घोडेमुखाची जत्रा. थोडाफार खालती फिरलो, एक दोन राऊंडा मारली आणि मी आणि यश कधी घोडेमुखाच्या वरच्या टोकाक देवाच्या पाया पडाक जाऊक नाही होतो. तर मग यश म्हणायला लागलो, चल सायल्या वरती जाऊया म्हणून मग मी आणि यश वरती जाऊक निघालो. सिंधुदुर्गातली घोडेमुखाची जत्रा ही अशी जत्रा, ह्या जत्रेक मरणाची अफाट गर्दी असता. तुमका बायल माणसा, बारकी पोरा, म्हातारे, पोरगे, दांडगे दुंडगे सगळे तुमका देवाचं दर्शन घेवच्यासाठी वरती डोंगर चढताना दिसतले. किती जरी उंचार ह्या देऊळ असला डोंगरावरती तरी सुद्धा लोकांची गर्दी थंय ह्या दिवसाक मरणाची असता. तुम्ही बघू शकतात किती लोक थंयसर सगळे बसलेले आहोत कोंबे बिंबे घेऊन. ते काही लोक वरती चढतात सुद्धा आहोत. तर मंडळी, मी आणि यश फायनली वरती टोकाक पोचलो आणि घोडेमुख देवाच्या पाया पडलो. थंय मग आमकां दिसलो केडी. मग आम्ही गेलो केडीच्या भेटीक. केडीचो मामा थंयसर मातोंडाक, त्यामुळे केडी इलेलो कोंबे घेवन. मग केडीच्या थंयसर आम्ही कोंबे घेतले, थोडेफार पोजी मारले, व्हिडिओ काढले, फोटो काढले. तर बघू शकतात तुम्ही ह्या व्हिडिओत तुमका दिसतले. थंय मग माका केडीच्या मामाकडचे मित्र गावले. केडी म्हणून लागलो तेंका पण ते ब्लॉगमध्ये घे म्हणून तेंका पण आपण ब्लॉगमध्ये कॅप्चर केला. लोक सगळे कोंबे घेऊन तयार होत, कधी गारणा घालतले आणि नारळ फोडूक सुरू करतले याचीच वाट बघत आहोत. तर मंडळी, थोड्या वेळान मग गावकऱ्यांनी गारणा घातला आणि नारळ फोडूक सुरुवात केली. तर आता हय तुम्ही बघू शकता लोकांची कितकी गजबज असता ती.
तर मंडळी, गावडे हे गावचे गावकर असल्यामुळे पहिलं कोंबो कापूचं मान त्यांचं असतं, नंतर बाकीच्यांचे ते कोंबे कापूक सुरुवात करतात. कोंबे कापून झाले तसे मग आम्ही खालती उतराक घेतला.
चप्पल हलवलेला आहे हा पर बालकाचा चप्पल हलवलेला आहे आणि आले आहेत अनवाणी.
घोडेमुख देवळाच्याच खालती माझी एक आजी केळ्याचं दुकान घालता, तिका मी थंय हटकलंय आणि घराक जाऊक निघलोय. धन्यवाद.